आळंदी ते पंढरपूर दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे, महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष विभागाची स्वायत्त संस्था यांच्या वतीने संविधान दिंडी कार्यक्रमाचा समारोप कार्यक्रम पंढरपूर येथे करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे बार्टी संस्थेच्या नसरीन तांबोळी. सदरील कार्यक्रमाचे आयोजन कांबळे मॅडम, सुपते ओहळे व त्यांचे इतर सहकारी यांनी केले होते. या कार्यक्रमासाठी गायक कुणाल वराळे व त्यांचे पथक आणि शाहीर राजाभाऊ कांबळे यांनी आपल्या लोकगीतातून प्रबोधन करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. बार्टी संस्थेच्या वतीने संविधान उद्देशिकेचे वारकऱ्यांना वाटप करण्यात आले.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व विश्वास, श्रद्धा व उपासना.
या ठिकाणी.
पाप आणि आई माझे विठ्ठल रखुमाई, माझे विठ्ठल रखुमाई, माझे विठ्ठल रखुमाई.
वारीमध्ये पायी चालत कुठलाही माणूस कधीच कुणाला शेजारच्याला जो आपल्या बरोबर चालत असतो त्याला त्याची जात कधी विचारित नाही. तुझी जात कोणती म्हणून विचारत नाहीत. वारीत हेच फक्त असतंय विशेष. म्हणजे हा जो नामदेव महाराज माऊलीपासून राष्ट्रसंत गाडगे महाराजांनी जो विचार दिला समतेचा, न्यायाचा, बंधुत्वाचा, हा विचार संविधानामध्ये बाबासाहेबांनी नमूद केला आणि तो विचारच घेऊन ही बार्टी निघालेली आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी हा या संतांचं आंदोलन, समतेचं आंदोलन, बौद्ध धर्म पुष्यशृंगानं बुडवल्यानंतर ती परंपरा पुढे नेण्याचं काम आमच्या संतांनी केलं. आणि म्हणून ते सगळे संत एक दिवस ठरवायचे वर्षातला, आणि ती म्हणजे आषाढी. आणि त्या आषाढी दिवशी सर्वजण हे संत यायचे वाळवंटामध्ये, त्यांचा 2-4 दिवस प्रबोधनाचा कार्यक्रम व्हायचा, समतेचा, न्यायाचा, बंधुत्वाचा. आणि म्हणून पांडुरंग हरी म्हणा रे, पांडुरंग हरी हरी,
पांडुरंग हरी म्हणा रे, पांडुरंग हरी हरी, हरी म्हणावे पांडुरंग हरी हरी.
समता बंधू संविधानाची आली.
संविधानाला 75 वर्ष पूर्ण होत आहे, पण बार्टी ह्या याच्या अगोदर ही 2014 पासून हा उपक्रम आपण राबवित आहोत. त्याचंच ह्या वर्षी जे 75 वर्ष आहे त्यावेळेस ह्यावेळेस आपले ह्या सामाजिक न्याय विभागाचे माननीय मंत्री महोदय संजय शिरसाट साहेब, तसेच या विभागाचे प्रधान सचिव माननीय हर्षदीप कांबळे साहेब आहेत, तसेच बार्टी संस्थेचे महासंचालक श्री सुनीलजी वारे सर आणि काही विभाग प्रमुख आहेत आणि त्याचबरोबर खास करून या समतादूत जे पुणे, सातारा आणि सोलापूर या तीन मार्गातून ही जी आपली दिंडी आहे ती ही निघत असते. तर या तिन्ही जिल्ह्यातील प्रकल्प अधिकारी आणि समतादूत यांच्यामार्फत ही दिंडीचं नियोजन केलं जातं. विशेष म्हणजे या आपल्या सर्व चॅनेलच्या मार्फत आम्हाला हे आपली जी बार्टी आहे ती बार्टी विविध सामाजिक न्याय विभागाच्या जे काही योजना आहेत किंवा आपल्या वेगवेगळे उपक्रम आहेत, अनुसूचित जातीसाठी जे काही योजना आहेत याचा प्रचार प्रसार करणं किंवा त्यांच्यापर्यंत शिक्षणाचा लाभ हा मिळवून देत असते. याचाच एक भाग म्हणून आपण हे जी दिंडी आहे त्याचं नियोजन करतो. आता खास करून ही दिंडीचं नियोजन आपण का केलं जातं, संविधान दिंडी ज्याला का म्हटली जाते? आपल्या संविधानामध्ये, भारतीय संविधानामध्ये जे काही अधिकार आहेत, कर्तव्य आहेत आपले, त्याच्यामध्ये समता, बंधुता ह्या जे काही हे आहेत, मूल्य आहेत, याचे लोकांपर्यंत त्याचा प्रचार प्रसार व्हायला पाहिजे. आता आपण पाहतो की ही दिंडी जी आहे आळंदी ते पंढरपूरपर्यंत ह्याचा मार्ग आहे. या दिंडीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक याच्यामध्ये समाविष्ट होत असतात, ते पायी येत असतात. आपण जी संतांची जी परंपरा आहे, त्यांचे जे विचार होते, त्यांचे जे कार्य होते, ते पूर्णपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या भारतीय संविधानामध्ये उतरवले आहेत. याचाच एक भाग आणि ह्याचीच हे काही लेखणी, हे जे काही लिखाण आहे ते भक्तगण या यांच्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे. हा एक समतेचा संदेश आपल्या बार्टीच्या दिंडीतून आपण देत आहोत. ॲक्च्युली हे एक धर्मग्रंथ नसून हे जो काही संविधान हा जो ग्रंथ आहे त्याला ग्रंथ आपण नाही म्हणू शकत, पण हे एक असले बाबासाहेबांनी जे काही किंवा बाकीचीही जी काही ड्राफ्टिंग कमिटी होती त्यांनी जो काही आहे आपल्या सर्व जाती धर्माचा जे काही विचार करून त्याच्यामध्ये जे काही अधिकार आहेत, आपले काही कर्तव्य आहे किंवा हक्क आहेत त्याचा सर्व समाविष्ट करण्यात आलेला आहे. ॲक्च्युली बार्टी जी संस्था आहे ती संविधानावरती काम करते. संविधानातील जे काही मूल्य आहेत ते आपण लोकांपर्यंत पोहोचवण्याचाच हा एक मार्ग आहे. बाकी कोणीही वेगवेगळे विचार असतील त्यांच्या त्यांच्यापर्यंत असेल, पण बार्टीचा जो हेतू आहे तो संविधानाचे विचार आहे ते पोहोचवण्याचा आपण एक औचित्य साधूनच आपण काम करीत आहोत.